भावठाणा गावातील जे रिक्षा चालक आहेत, आपण यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की जे अंबाजोगाई ते भावठाणा हा रस्ता किती पट दर्जेदार झालेला आहे. रस्त्याची सध्याची परिस्थिती काय आहे?
पहिलं रस्त्याने ह्या चालता येत नव्हतं. ते आता अर्ध्या घंट्यात रिक्षा अंबाजोगाईला जाते. एवढा रस्ता फास्ट झाला आहे की जिल्हा लेवल सारखा रस्ता झाला आहे.
मग आपली कोणत्या उमेदवाराला पसंती असेल?
नमिता मुंदडाला.
नमिता मुंदडा यांनाच पसंती का?
हो, चांगले कामं केले.
आता आपण पाहत आहात, समोरचा रस्ता जरा इतका बी फास्ट चालणार नाही.
रस्ता चांगलाच आहे, मंजूर आहे, ती पुढल्या टप्प्यात होणार आहे ते.
मंजुरी झालेली आहे, पण आणखी रस्त्याचं काम चालू नाही का?
कामं सुरुवात होईल आता काही दिवसातच.
जो उर्वरित रस्ता आहे तो नक्कीच यावेळेस जर आपण संधी दिली तर ताई काम करतील का?
100%च. याच्या आधी पण कामं, विकास कामं झालेले तर.
नमिता मुंदडा यांनी विकास काम केले आहेत का?
भरपूर.
किती काम आपल्या गावात विकास काम केले आहेत?
भरपूर केले, 100%.
तुमच्या जवळचं एखादं काम सांगा.
काय शेतकऱ्यांनी विहिरीचे कामं दिले तर, घरकुलात दिले तर, भावठाणा डॅम झालेला आहे.
गावातील युवकांना रोजगाराची संधी काय आहे या ठिकाणी?
हीच सिंचन ही सुविधा केलेल्या आता.